अ, नमस्कार मित्र हो, मी कॉम्रेड gangadhargaikwad नांदेड. आम्ही नांदेड शहरातील पूरग्रस्तांच्या अनुषंगाने विविध मागण्या घेऊन नांदेड महानगरपालिका तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वेगवेगळी आंदोलनं केलेली आहेत आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही दोन हजार चोवीस मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्या पूरग्रस्तांसाठी अठरा करोड रुपये पेक्षा अधिक निधी शासनाकडून मंजूर करून घेतलेला आहे. अ, खऱ्या अर्थानं एक ते तीन सप्टेंबर या तीन दिवस नांदेड शहरात अतिवृष्टी होती. मुसळधार पावसाने थैमान घातले होते आणि नदी काठावर व सखल भागामध्ये राहणाऱ्या तसेच कच्च्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांचे अतोनात नुकसान झाले होते आणि राज्य सरकारने प्रत्येकी नुकसानग्रस्तांना दहा हजार रुपये प्रमाणे निधी मंजूर केलेला आहे. अ, निधी वाटपाचा कालावधी शासन निर्णयाप्रमाणे अ, सहा सप्टेंबर ते नऊ सप्टेंबर असा तीन दिवसामध्ये निधी वाटपाचा शासन निर्णय आहे. परंतु मुख्यतः जबाबदारी सर्वेक्षण आणि पंचनामा करून याद्या तहसीलकडे पाठवण्याची जबाबदारी ही महानगरपालिकेच्या अ, काही अ, अ, ठरलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडे होती आणि तहसील कार्यालयाच्या तलाठी आणि मंडळ अधिकारी व इतर अधिकाऱ्यांकडे. परंतु ही यादी तयार करण्यामध्ये महानगरपालिका व तहसील कार्यालयाला खूप उशीर झाला. Centre of Indian Trade Union संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीनं आमच्या अ, काही भांडे घासणाऱ्या कामगारांनी, काही हमाल म्हणून काम करणाऱ्या कामगारांनी, काही मजूर म्हणून काम करणाऱ्या कामगारांनी महापालिकेमध्ये अर्ज दाखल केले होते आणि आमच्या घरी येऊन पाहणी करून आमचे नाव पात्र यादीमध्ये समाविष्ट करावे अशी विनंती महानगरपालिका प्रशासनाने केली होती. परंतु महानगरपालिका प्रशासनाने त्या अर्जाची दखल घेतली नाही, किंबहुना कुणाच्या घरी जाऊन सर्वे केला नाही. म्हणून आज अ, सर्वेक्षण होऊन आणि अतिवृष्टी संपून सात महिने पूर्ण होत आहेत. दिवाळीसारखा मोठा आमचा सण गेलेला आहे, त्या सणाला देखील रक्कम मिळाली नाही. आता अ, ईद अ, जे मुस्लिम बांधवांची आहे त्या ईदला तरी पैसे मिळतील अशी आमची अपेक्षा होती, परंतु महानगरपालिकेच्या वतीने सुरुवातीला एक यादी तयार करून तहसील कार्यालयाला पाठवण्यात आली होती, त्यामध्ये चार हजार एकशे पाच लोकांचे नाव होते आणि ते पैसे अ, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये संबंधित लोकांच्या खात्यावर वर्ग झालेले आहेत. अनियमितता अशी झालेली आहे की महानगरपालिकेच्या लोकांनी जाणीवपूर्वक काही चुकीच्या लोकांची नावं आपल्या खात्यामध्ये टाकले. त्यावर अ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय जनवादी महिला संघटना, आणि Centre of Indian Trade Union या संघटनांनी पक्षांनी आक्षेप घेतला आणि साधारणतः दोनशे पंधरा दिवसापासून महानगरपालिका, तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर साखळी उपोषण सुरू आहे. याचाच भाग या आंदोलनाला न जुमानल्यामुळे आज जे खरे पूरग्रस्त आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांना ईदसाठी हा निधी उपलब्ध होत नाही, अनुदान मिळत नाही आणि आमचे जे हिंदू किंवा इतर धर्मीय बांधव आहेत त्यांना दिवाळीला देखील हे पैसे मिळाले नाहीत. त्याचं कारण एकमेव म्हणजे महानगरपालिका आणि तहसील कार्यालयाचं आडमुठी धोरण हेच ठरलेलं आहे. आम्ही विनंती केलेली होती, अनेक वेळा निवेदनं दिलेली होती की खरे पूरग्रस्त आहेत किंवा ज्या पूरग्रस्तांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्या घरी पाहणी येऊन पंचनामे करावे, त्यांचे नाव टाकावेत आणि पैसे वर्ग करावेत. परंतु आंदोलनाला न जुमानणाऱ्या जिल्हा प्रशासनाने हे अत्यंत मोठी घोडचूक केलेली आहे. त्यामुळं आक्षेप जे आहेत ते वाढलेले आहेत आणि नूतन जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले सरांच्या आदेशाने आक्षेप घेण्याचं इथं नियोजन झालेलं आहे. त्यांनी आदेश दिल्याप्रमाणे आक्षेप घेतलेले आहेत. त्या आक्षेपामध्ये देखील अनेक चुकीचं आम्हाला आढळून आलेलं आहे आणि त्यामुळं महानगरपालिकेच्या अत्यंत दुर्लक्षपणामुळं या सर्व सणासुदीच्या काळामध्ये पूरग्रस्तांसाठी दहा हजार रुपये प्रमाणे जे अनुदान स्वरूपात पैसे मंजूर झाले आहेत ते मिळत नाहीत आणि त्याचं कारण आहे की शासन आदेश डावलून यांनी सर्व काम केलेलं आहे. आणि आमची पुनश्च विनंती आहे नांदेड महानगरपालिका आणि तहसील कार्यालयाला की नांदेड शहरामध्ये जे याद्या तयार केलेल्या आहेत त्यामध्ये जे चुकीचे नाव आहेत ते वगळावेत आणि जे खरे पूरग्रस्त पूरग्रस्त आहेत त्यांच्या बँक खात्यावर सणासुदीच्या काळामध्ये तातडीने पैसे वर्ग करावेत आणि जे राहिलेले खरे पूरग्रस्त आहेत ज्यांनी अर्ज केलेले आहेत, विनंती अर्ज केले आहेत त्यांचे देखील नावं पूरग्रस्तांच्या यादीमध्ये समाविष्ट करावे. परंतु आता महानगरपालिका आणि तहसील कार्यालय काय निर्णय घेते याकडे आमचे आणि नांदेडकरांचे लक्ष लागलेले आहे. धन्यवाद.